ओके, विचारू. अ, साहेब, उद्या अजितदादा येत आहे, आपली सभा आहे. अ, एकंदरीत सर्व मतदारसंघातील अ, जनतेला काय आव्हान करा?
जनतेला जे आतापर्यंत महायुतीच्या सरकारनं जे केलंय ते अगदी स्वागतार्ह आहे. मग लाडकी बहीण असेल, तुमच्या वीज बिल माफी असेल, तुमचा एस टीतला फ्री प्रवेश असेल, प्रवास असेल किंवा मुलींच्या शिक्षणासाठी, मग ते इथं राज्यातलं शिक्षण असू द्या, परदेशातलं शिक्षण असू द्या, त्याच्यासाठी सरकारनं जो निर्णय घेतलाय तो अगदी स्वागतार्ह, म्हणजे मनापासून आमचा मतदारसंघच नाही, पूर्ण महाराष्ट्र राज्य कौतुक करतं. त्याच्याबरोबर मुलांच्या पोलीस भरती, मिलिटरी भरतीत जो काही उंचीचा विषय आहे, वन विभागाच्या भरतीत उंचीचा विषय आहे, तो पाच सेंटीमीटरनं निसर्गाच्या कृपेनं आता हळूहळू माणसाच्या उंच्या, मुलांच्या उंच्या कमी व्हायला लागल्या आहेत आणि म्हणून पाच सेंटीमीटरनं शिथिलता जी केलेली आहे तिच्यासारखा भावी पिढीचा निर्णय हा दुसरा कोणताच नसावा असं मला वाटतं. आणि म्हणून जनतेला मी अजून आवाहन करेल, अजून ह्या महायुतीच्या सरकारला इथं निवडून द्या. केंद्रात सत्ता आहे, मोदी साहेब आहेत, आपला जिल्हा, आपला तालुका हा सहकाराशी अगदी लागेबांधे, अगदी सहकार हाच त्यांचा आत्मा. मग त्या बँका असतील, संस्था वेगवेगळ्या असतील, मार्केट कमिटी असतील, हे सगळं सहकारातूनच उभं केलेलं का जे भाऊसाहेब हिरेंनी ही मुहूर्तमेढ रोवली आणि त्याचा आदर्श घेऊन अख्ख्या महाराष्ट्रभर सहकार फोपावला. आणि आज सहकाराच्या थोड्याशा अडचणीमुळं, काही निसर्गाच्या सततच्या आपत्तीमुळं शेतकरी वर्ग हा खूप अडचणीत आला. मग तो अतिवृष्टी असेल, अवेळी पाऊस असेल, कोरोना असेल, त्याच्यामुळं कर्जबाजारी शेतकरी झाला. आणि मग काही बँकांनी ओ टी सी एस अतिशय चांगल्या पद्धतीनं कमी पैशात केलं आणि बाकीच्या बँकांनी थोडंसं जास्तीचे पंचवीस टक्के तीस टक्के अशा टक्केवारीवर गेले. आणि जिल्हा मध्यवर्ती बँक तर एकदम अठरा टक्के व्याज घेऊन वसुली करतं, नावावर जमिनी नावावर करतं, बँकेचं नाव लावतं. तर असं होऊ नये याच्यासाठी आ, भले राज्यानं किती पैसे द्यावेत, केंद्रानं कुठून कसे राज्यानं मागावेत, पण इथला शेतकरी हा पूर्ण कर्ज मुक्त व्हावा याच्यासाठी आम्ही उद्याच्याला दादांना आग्रह घालणार आहेत, आग्रह धरणार आहेत. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, यांना सगळ्यांना आग्रह धरून आणि इथल्या शेतकऱ्याचं काही मागणं नाही. रस्ते बऱ्यापैकी दिलेत, रस्ते, वीज आणि पाणी. आताच आमच्या काही कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी सांगितलं का विजेचा जो पाच सात वर्षापासून जो लपंडाव आहे त्याच्यावर मी त्यांना आश्वासित केलं का सिन्नरला असलेलं इंडिया बुलचा जो प्रोजेक्ट रिलायन्स आहे तो गव्हर्नमेंटने आता घेतला आहे.
कारण दिवसेंदिवस कोळसा कमी पडायला लागलाय, म्हणून कोळशावरची वीज ही कधी कधी थांबू शकते, म्हणून अणुऊर्जेवरचा जो प्रोजेक्ट आहे तो तात्काळ सुरू करावा अशा पद्धतीची मागणी आम्ही उद्या करणार आहोत. आभार मानणार आहोत, त्याबरोबर आभाराबरोबर मागणार सुद्धा आहेत. म्हणून जनता आमची उद्या मोठ्या प्रमाणात उपस्थित राहील.
अ, उद्या लाडक्या बहिणी पण मोठ्या संख्येने येणार आहे, त्याविषयी काय सांगणार?
लाडक्या बहिणी येतील, लाडक्या लेकी येतील, लाडक्या सुना येतील, त्यांची मुलं येतील. लाडक्या बहिणींनी जी दिवा दिवाळी केली ती जीवाची मुंबई केली, मुंबई, म्हणून सगळेच येतील. धन्यवाद.
अ, साहेब, उद्या अजितदादांची सभा होती. सर्व मतदारसंघातील आपल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, महायुतीच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
हे सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना एकच आवाहन करेन की उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या महायुती सरकारच्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील आणि अजितदादा या सर्वांनी मिळून फार लोकाभिमुख निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने आपली जी आत्ताच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेचा फार मोठ्या प्रमाणात महिला वर्गामध्ये आनंद उत्सव झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने उद्या दादा येत आहेत, दादांचे आभार मानण्यासाठी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहील आणि नक्कीच उद्याची सभा एक ऐतिहासिक सभा त्या ठिकाणी होईल अशी मला खात्री आहे.